सुबोध भावेंनी बालगंधर्वही साकारला त्यामुळे भामिनी साकारली आणि आता धैर्यधरी ते साकारतायत हा देखील एक योगायोग आहे पण आम्हालाही असं करावं लागतं मुख्यमंत्री व्हावं लागतं मग विरोधी पक्ष नेता व्हावं लागतं मग उपमुख्यमंत्री व्हावं लागतं मग पुन्हा मुख्यमंत्री व्हावं लागतं प्रचंड उत्सुकता आहे तुमची प्रतिक्रिया जाणून घेण्याविषयी आणि अर्थातच तुमच्याकडून काही ऐकण्याविषयी संगीत मान अपमान ज्याचं म्हणजे आपण सगळेच वाट पाहतोय दहा तारखेची त्याचे दिग्दर्शक आणि आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते सुबोध भावेजी ज्योती जी, ज्यांची कट्यार अजून आपल्या काळजात घुसली आहे असे शंकरजी शंकर, शंकर एसआन लॉय आणि या ठिकाणी उपस्थित संगीत मान अपमानची संपूर्ण टीम उपस्थित भगिनी आणि बंधूंनो मी गेल्या दोन दिवसामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार करून खाते वाटप करून बंगले वाटप करून ऑफिस वाटप करून संगीत मान अपमानला आलो आहे मान अपमान मनात होतो त्याचं संगीत मीडियात मला अतिशय आनंद आहे की या क्षणाचा सा साक्षी मी होऊ शकतोय याच कारण आहे की एकशे तेरा वर्ष सातत्याने मराठी मनाला भुरळ घालण्याची क्षमता ज्या संगीत नाटकामध्ये आहे ते नाटक आज या ठिकाणी रुपेरी पडद्यावर नव्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अर्थातच सुबोध भावेंनी बालगंधर्वही साकारला त्यामुळे भामिनी साकारली आणि आता धैर्यधरी ते साकारतायत हा देखील एक योगायोग आहे पण आम्हालाही असं करावं लागतं मुख्यमंत्री व्हावं लागतं मग विरोधी पक्षनेता व्हावं लागतं मग उपमुख्यमंत्री व्हावं लागतं मग पुन्हा मुख्यमंत्री व्हावं लागतं पण मला असं वाटतं की खरं म्हणजे संगीत मान अपमान एकशे तेरा वर्षाचा जो इतिहास आहे याच्याबद्दल इतक्या वेगवेगळ्या दंतकथा आहेत ते लोक असं देखील सांगतात की एक काळ असा होता की सोन्याचा जो भाव होता त्यापेक्षा देखील जास्त दरात याची तिकीटं विकली गेली किंवा अगदी म्हणजे स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये दे देखील ज्यावेळी टिळक स्वराज्य करता पैसा जमा करायचा होता त्यावेळी याच संगीत मानअपमानचे अनेक त्या ठिकाणी प्रयोग करण्यात आले आणि म्हणून एक मोठा इतिहास या ठिकाणी आहे आणि ही जी संगीत नाटकांची एक परंपरा जी खऱ्या अर्थानं मराठी भाषेला लाभलेली आहे मराठी भाषा अभिजात भाषा झाली पण आपलं संगीतही तेवढंच अभिजात आहे नाट्यसंगीत हे तेवढंच अभिजात आहे आणि या सगळ्या परंपरा ज्या आहेत या परंपरा नवीन स्वरूपामध्ये आपल्या नव्या पिढीसमोर येणं हे देखील अत्यंत आवश्यक आहे कदाचित मला माहिती नाही किती पदं त्याच्यामध्ये होती तुम्ही मगाशी सांगत होता चौपन सदुसष्ट कदाचित सदुसष्ट पदं ऐकण्याचा पेशन्स किंवा तेवढं धैर्य आजकालच्या धैर्यधरांमध्ये नसेल पण मला असं वाटतं की याचं जे सौंदर्य आहे हे या चौदा पदांच्या माध्यमातनं या सिनेमातनं निश्चितपणे आपल्यापर्यंत पोचेल आणि त्यातनं नव्या पिढीमध्येही उत्कंठा तयार होईल की एकदा तरी आपण जाऊन थिएटरमध्ये संगीत मान अपमान बघितलं पाहिजे आणि मला असं वाटतं की एक प्रकारे जी आपली संस्कृती आहे जी आपली कला आहे जे आपलं संगीत, संगीत आहे या सगळ्या गोष्टींना रिइनव्हेंट करणं अशा प्रकारे हा सिनेमा आज आपल्यासमोर येतोय आणि ट्रेलर इतका सुंदर आहे तर पिक्चर काय असेल त्यामुळे मी खरोखर सुबोधजी आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि अर्थातच संगीताशिवाय संगीत मान अपमान होऊ शकत नाही शंकरजी आपलं अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो आपल्या आपण शंकर एस लॉय आपण खरं म्हणजे आपल्या देशातल्या संगीताला एक वेगळी उंची नेहमीच दिली आहे पण मराठीवर जे प्रेम आपण या ठिकाणी करता ते मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याकरता मी आपलं मनापासून अभिनंदन करतो आणि मग अशी सुबोधजी म्हणाले ही गोष्ट देखील खरी आहे की या आमच्या कार्यकाळामध्ये आता आपला जो काही मराठी सिनेमा आहे मराठी थिएटर आहे आपला जो विविध कलांचा आविष्कार आहे याला योग्य व्यासपीठ मिळालं पाहिजे या दृष्टीनं निश्चितपणे काम करण्याची आमची देखील इच्छा आहे कारण मग अशी ज्योतिजींची चर्चा चालली होती त्यावेळी अनेक वेळा मी त्यांनाही सांगत होतो की अनेक वेळा चांगले चित्रपट जे लोकांना आवडलेले आहेत त्याचे डायरेक्टर्स मला भेटतात आणि म्हणतात की आम्हाला कुठलाच प्लॅटफॉर्म मिळत नाही आहे त्यावेळी अतिशय दुःख होतं की असं का व्हावं की आपल्या मराठी सिनेमाला त्या ठिकाणी कुठला प्लॅटफॉर्म मिळू नये पण मला असं वाटतं की त्याच्यावर त्याही वर्किंग करतात आपण सगळे मिळून वर्किंग करूया आणि हा जो काही आपला संपूर्ण अभिजात अशा प्रकारचं कला आविष्कार आहे हा सगळ्या प्रकारच्या प्लॅटफॉर्मवरनं लोकांपर्यंत पोचला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न निश्चितपणे आपण सगळे मिळून करू मी पुन्हा एकदा सुबोधजी खूप मनापासून तुमचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि हा विश्वास व्यक्त करतो की संगीत मान अपमान सर्व रेकॉर्ड तोडेल सगळे रेकॉर्ड तोडून हा अतिशय प्रेक्षकांना भावेल आणि आम्ही देखील निश्चितपणे मी तो पाहणारच आहे त्यामुळे फक्त आता तो कधी पाहायचा आणि कोणाकोणासोबत पाहायचा याचं नियोजन मी लवकरच करेन आणि त्याला नक्कीच अमृताला म्हणजे माझ्या पत्नीला देखील मी घेऊन येईल आज खरं म्हणजे तिला जास्त आवडलं असतं याला पण मी विसरलो तिला सांगायचं तुम्ही मला सांगितलं होतं पण हे कट करून टाका एडिट करून टाका हे तिच्यापर्यंत पोहोचू देऊ नका अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि पुन्हा एकदा की अतिशय चांगल्या लॉन्चला आपण मला बोलवलं त्याबद्दल अतिशय मनापासून आपले आभार मानतो आणि पूर्ण टीमला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र